हॅलो मैत्रिणींनो, तर आपल्या Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग इथे दोन दिवसात मी इथे हे Blouse स्टिच केलेले आहेत. तर दोन दिवसाआधी आपले दोन Blouse स्टिच केलेले आहेत आणि काल मी एक Blouse स्टिच केलेला आहे. सध्या थोडंसं Blouse स्टिचिंगचं काम आहे आपलं, थोडंसं स्टॉप आहे. तर हे Blouse मी स्टिच केलेले आहे काल. तर प्रिन्सेस कटमध्ये boatneck blouse आहे, तुम्ही इथे बघू शकता प्रिन्सेस कटमध्ये शिवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे Blouse आहे दुसरं, तर हे मटका गळा बॅक साईडला घेतलेलं आहे आणि याच्या टिकल्या आहेत त्या सिल्वर कलरच्या आहेत, म्हणून मी सिल्वर कलरचंच इथे त्याला आपलं नॉट आहे ते लावलेले आहेत आणि आपले नाजूक असे कपड्याचे लटकन लावलेले आहेत. तर प्रिन्सेस कटची शिलाई तुम्हाला माहिती आहे मी किती घेते ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर सिंपल असं अडोतीस साईजचं प्रिन्सेस कट Blouse तो शिवलेला आहे. त्याच्यानंतर हा कटोरी Blouse आहे. तर कटोरी Blouse हा जवळजवळ चौवेचाळीस साईजचा आहे. तर याची जी कटोरी आहे तर ही आपली डबल कटोरीमध्ये टीच केलेलं आहे. तर डबल कटोरी टीच केलेलं आहे. तर हे बी साईजचं Blouse आहे. तर हे कस्टमर नेहमीचं आहे माझ्याकडे, तर नेहमी नेहमीच्या कस्टमरचं Blouse आहे. तर हा एक टीच केलेला आहे. त्याच्यानंतर हा एक आपला कटोरी Blouse आहे, सिंपल रेग्युलर वरचा Blouse स्टिच केलेला आहे. याला पण हात शिलाईचीच पट्टी लावलेली आहे, कारण याला जे पायपिंगसाठी माझ्याकडे कपडा अवेलेबल नव्हता म्हणून त्याला पण मी हात शिलाईची पट्टी लावली. पण जी हात शिलाईची पट्टी लावली ती मी तिरकस धाग्यामध्येच लावलेली आहे इथे. तर त्याला अजून बटन वगैरे म्हणजे हुक वगैरे लावायचे बाकी आहेत. त्याच्यानंतर हा एक Blouse स्टिच केलेला आहे. हा पण जो चौवेचाळीस साईजचा होता तोच त्याच कस्टमरचा आहे आणि ही साडी आहे. तर बाकीच्या साड्या त्यांच्या ऑलरेडी करून दिलेल्या आहेत. ही एकच साडी माझ्याकडे आता ठेवलेली होती, तर ती पण पिको फॉल झालेली आहे. आणि त्याच्यानंतर हा पण Blouse रेडी झालेला आहे. तर हे आपल्याला द्यायचे. तर हा पण कटोरी Blouse आणि सेम त्याच पद्धतीने टीच केलेला आहे डबल कटोरीमध्ये, म्हणजे जेणेकरून टोक ज्यांना पण टोक नको म्हणजे आवडत नाही किंवा नको आहे त्यांच्यासाठी खास म्हणजे डबल कटोरीमध्ये तुम्ही Blouse हे टीच करा, म्हणजे जेणेकरून टोक दिसत नाही. आणि वन साइड पल्लू घेतला तरी सुद्धा त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, हरकत नाही, कारण टोक दिसत नाही. नाहीतर जे सिंपल असे सॉफ्ट असे कपड्याचे जे जॉर्जेटमध्ये साड्या असतात तर त्याच्यातून काय होतं, कटोरीचे टोक हे साडीतून दिसतात आतून. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने डबल कटोरीचं जरी तुम्ही Blouse शिवला ना तर खूपच छान बसतात आपले Blouse आणि छान वाटतं, ते टोक वगैरे बाहेर दिसत नाही, तर कम्फर्टेबल वाटतं आपल्याला. तर अशा पद्धतीने हे Blouse आपण टीच केलेले आहेत. तर दोन Blouse आधीच स्टिच केलेले होते आणि हे दोन Blouse नंतर टीच केलेले आहेत. अजून एक Blouse कटिंग करून ठेवलेला आहे, तो टीच करायचा बाकी आहे. आणि एक सिंपल असं कटोरी Blouse आहे, तर त्याची फिटिंग मी दाखवणार आहे कटोरी ब्लाऊजची. तर बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंचे खूप सारे व्हिडिओ मी फिटिंगवरती टाकलेले आहेत, तरी सुद्धा रेग्युलर मी तुम्हाला इथे ज्या टिप्स आहेत त्या कशा वापरून तुम्हाला इथे फिटिंग करायची ब्लाऊजची, जेणेकरून तुमचं जे मुंड्यातलं खालीवर भाग होतो किंवा तुमचे जे कन्फ्युजन आहे ते क्लिअर होणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला कुठे स्किप न करता एंडिंग पर्यंत बघायचं आहे. तर इथे आपण आता व्हिडिओ बघूया डायरेक्ट आपण ब्लाऊज फिटिंग करताना. तर चला इथे व्हिडिओला स्टार्ट करूया.
आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे एक ब्लाऊज, आणि हे आपले बोटनेक ब्लाऊजचे कटिंग आहेत. तर हा एक कटिंग आहे, तुम्हाला याच्यावरची साडी पण मी ब्लॉग्समध्ये दाखवली होती आधीच्या. आणि हा एक ब्लाऊज आहे, तर हा सुद्धा बोटनेकचा आहे. तर हे दोन्ही बोटनेकचे ब्लाऊज खूप छान बॅक ने बॅकनेक डिझाईन आहे. तर तीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की बोटनेकची डिझाईन कशी शिवायची. खूप सुंदर असे नेक कस्टमरने सांगितलेले आहे, तर त्याच पद्धतीने आपल्याला इथे टीचिंग करायचं आहे. हे कटोरी ब्लाऊज आहे आणि जो कट कटोरी ब्लाऊजचं इथे मी टीचिंग करणार आहे तर त्याचं साईड फिटिंग, कटोरी ब्लाऊजचं साईड फिटिंग मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर साईड फिटिंग कशी करायची ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि बऱ्याच मैत्रिणी नवीन शिकत आहेत तर कटोरीची फिटिंग ही जमत नाही किंवा मागे पुढे भाग होतो किंवा फ्रंट साईडचा पार्ट हा जास्त होतो किंवा फिटिंगच चुकते. ज्या फिटिंगच्या ट्रिक्स आहेत त्या माहिती नसतात, तर ते मी तुम्हाला डिटेलमध्ये ट्रिक्स सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमची फिटिंग ही कधीही चुकणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करायला विसरू नका. आणि तुम्हाला सर्व शिलाई कोर्सचे जे शिलाई कोर्स जर डिटेलमध्ये करायचं असेल बेसिक, तर आपला शिलाई कोर्स हा चॅनल आहे, तर त्याच्यावरती सगळे कटिंग टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही बघा, त्या चॅनलला नक्की भेट द्या आणि ह्यासुद्धा चॅनलला नक्की भेट द्या. तर तर चला इथे आपण आता कटोरी ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे ब्लाऊज कटोरी ब्लाऊज इथे मी टीच केलेला आहे, तर तो फिटिंग कसा करायचा ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये सांगणार आहे. कारण बऱ्याच वेळा नवीन ताई शिकत असतात, तर मग अशा वेळेस फिटिंग आपल्याला ही जमत नाही. तर फिटिंग करताना कोणत्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत, तर इथे मी बाहीचं म्हणजे टीचिंग केलेलं नाही आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा जे आपलं इथे शोल्डर आहे ते शोल्डर आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर मागे पुढे कपडा होत असेल तर तो इथे आपल्याला बरोबर चेक करून घ्यायचा आहे आणि कमी जास्त असेल तर तो आपल्याला इथे कट करून नंतर आपल्याला इथे काय करायचं, जे आपलं साईड फिटिंग आहे, तुम्ही इथे बघू शकता साईड फिटिंग आहे, तर साईड फिटिंगचा जो कमी जास्त कपडा होत असेल तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे माझा हलकसा दोन लाईनचा कपडा हा खालीवर झालेला आहे, तर तो आता मी तसंच आपण काय करतो तसंच आपण चेक करत नाही आणि त्या, त्याच पद्धतीने आपण बाही जॉईंट करून देतो आणि फिटिंग करतो. मग आपली फिटिंग ही चुकते. एक तर आपला बॅक साईडचा पार्ट हा जास्त होतो किंवा फ्रंट साईडचा पार्ट हा जास्त होत असतो किंवा कमी जास्त असं होतं, एकसारखं दोन्ही पार्ट येत नाही. मग त्याचं कारण हेच असतं की आपण चेकिंग करून शिवत नाही. तर आपल्याला काय करायचं, आता मी हे दोन्ही फिटिंगच्या साईडला बरोबर पकडलेले आहे आणि इथे जो माझा जास्त पार्ट झालेला आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. तर कट करताना कसं कट करायचं, डायरेक्ट इथून कट करायचं नाही. आपला ऑलरेडी बॅक साईडचा जो पार्ट असतो तो अर्धा इंचानी मुंड्यामध्ये हा जास्त असतो, हे लक्षात ठेवायचं. मग तुम्हाला काय करायचं आहे, इथे आपण शिलाई मार्जिन किती घेतलेली कटोरी ब्लाऊजमध्ये, तर कटोरी ब्लाऊजमध्ये आपण शिलाई मार्जिन इथे दीड इंच घेतलेली आहे. तर आपल्याला इथे दीड इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, आता मी इथे दीड इंचावरती मार्किंग केल्यानंतर अशा पद्धतीने हा मुंड्याचा शेप अशा पद्धतीने उतार शेपमध्ये आपल्याला द्यायचा आहे. उतार शेपमध्ये ज्यावेळेस आपण फिटिंगमध्ये कटिंग करतो त्यावेळेस आपला जो इथे मुंड्याचा भाग असतो तिथे आपले चुना किंवा फुगा वगैरे येत नाही, ज्या आडव्या रिंकल्स येतात ते येत नाही आणि आपलं फिटिंग सुद्धा हे खूप जबरदस्त येतं आणि खूप छान बसतं. तर तुम्ही नवीन शिकत असाल तर नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये अनुभव येतो. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ते प्रत्यक्षात कृती करणार त्यावेळेस तुम्हाला तिथे अनुभव येणार आहे. नुसतं बघितलं आणि नाही हे बरोबर येईल का नाही, भीती एक मनात असते की हे खरंच सांगतायत. आता मी तुम्हाला इथे लाईव्ह दाखवते, तुम्ही लाईव्ह बघतायत, मी इथे मशीनवर बसलेली आहे आणि मी हे गिराईकचं ब्लाऊज शिवते. ओके, मी माझे ब्लाऊज ते इतके शिवू शकत नाही आणि आपला चॅनल सुद्धा आहे Silai course, त्याच्यावरती भरपूर व्हिडिओ अपलोड करत असते मी. तर इथे हे गिराईकचं ब्लाऊज आहे आणि गिराईकचं ब्लाऊज मी कधीच चुकवू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने मी तुम्हाला इथे लाईव्ह जसं शिवते त्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलं आणि आता आपल्याला कट करून घ्यायचंय. तर कट करताना ह्या पद्धतीने कट करायचंय. सो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा पार्ट इतका बॅक साईडचा मी कट केलेला आहे. तर ह्याच पद्धतीने सेम दुसरा पार्ट सुद्धा आपल्याला चेक करून आणि कट करून घ्यायचा आहे. आता मी हा पार्ट सुद्धा कट करून घेते. तर हा सुद्धा दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचा आहे. आता मला प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळे मी इथे मार्किंग करत नाही, मी डायरेक्ट कट करणार आहे. ओके, तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला आधी मार्किंग करून घ्यायचं, त्याच्यानंतर कट करायचं आहे. आता इथे माझं कट करून झालेलं आहे, पायपिंग वगैरे माझी ब्लाऊजला ऑलरेडी करून झालेली. आता मला इथे बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना इथे तुम्ही बघू शकता बाहीचं टिचिंग करून ठेवलेलं होतं मी. आता आपल्याला काय करायचंय, जी आपली खोलगट बाजू आहे तुम्ही इथे बघू शकता ही बाही मी अशा पद्धतीने डबल घडी करून घेतलेली इथे. तर जी खोलगट बाजू आहे ती आपल्याला फ्रंट बाजूला कटोरीच्या बाजूला आपल्याला जोडायची आहे आणि बॅक साईडचा पार्ट हा जास्त असतो तो बॅक साईडला घ्यायचा आहे.
तर आता आपल्याला अशा पद्धतीने बाही Blouse आपला सीधा असतो आणि बाही आपल्याला उलटी ठेवायची असते आणि खोलगट बाजू ही फ्रंट बाजूला करायची. जर तुमचा असं कन्फ्युजन होत असेल तर खोलगट बाजूला तुम्ही फ्रंट साईडला असं एफ नाव देऊन घ्यायचं आहे आणि बॅक साईडला तुम्ही बी नाव देऊन घ्यायचं, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की आपला बॅक साईड आणि फ्रंट बाजू कोणतं आहे असं. अशा पद्धतीने आता उलटं ठेवते. म्हणजे शोल्डरचं इथे जॉईंट केलेलं आहे ते कोणत्या बाजूला ठेवायचे, फ्रंट बाजूला ठेवायचं का बॅक साईडला, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला बॅक साईडला करायचं असेल तर बॅक साईडला ठेवा किंवा फ्रंट बाजूला ठेवायचं तर फ्रंट बाजूला. आता हा कपडा मी अर्धा इंचाचा तो बॅक साईडला करते, तर इथे मी बॅक साईडला करून घेतलेला आहे आणि जो सेंटर बाहीचा सेंटर आहे तो मी बरोबर शोल्डरच्या जॉईंट जवळ ठेवणार आहे. आणि आता इथे आपल्याला अर्धा इंचावरती शिलाई मारायची. आता इथे पण ज्यावेळेस तुम्ही बाही जॉईंट करता त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच कपडा हा दाबायचाच आहे. कमीत कमी तुम्ही तीन लाईनचा तरी तुम्ही कपडा दाबायचे शिलाईमध्ये. जर तुम्ही त्याच्यापेक्षा कमी कपडा दाबत असतील तर तुमच्या शिलाईमध्ये म्हणजे जिथे तुम्हाला जितका कपडा दाबला गेला पाहिजे तितका दाबायचाच आहे, नाहीतर मग फुगा येणे, चुना येणे किंवा लूज पडणे अशा पद्धतीने प्रॉब्लेम्स ब्लाऊजमध्ये येत असतात. तर मेन म्हणजे फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. आता इथे आपण अर्धा इंचावरती पूर्ण बाही जॉईंट करून घेऊया. आता मी नेहमी बाही जोडताना मला इतकी प्रॅक्टिस आहे तरी मी बाही जोडताना सेंटर पासूनच जोडते. त्याचं एक सिक्रेट आहे, म्हणजे दोन्ही बाजूला आपली बाही ही इक्वल मध्ये जोडली जाते आणि ज्यावेळेस फिटिंग करतो थोडीशी दोन लाईनची किंवा अर्धा इंचाची जरी कमी पडली तर ती दोन्ही बाजूला कमी पडत असते किंवा दोन्ही बाजूला ही इक्वल मध्ये लागली गेली असते. शक्यतो आपली बाही ही कमी पडतच नाही, पडली एखादी लाईनची तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु फिटिंग ही दोन्ही बॅक आणि फ्रंट बाजून ही दोन्ही बराबर फिटिंग येते, त्याच्यामुळे आपल्याला खूप सोपं जातं आणि Blouse सुद्धा फिटिंगला खूप छान बसतात. तर हे सिक्रेट आहे आपलं सेंटरमधून जोडण्याचं. आता इथे मी बाही जोडून घेते आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे बाही जोडताना आपल्याला इथे काय करायचं आहे, बाही ओढायची नाही. बाहीचा जो मुंड्याचा आपण आकार जसा देतो तो ओढायचा नाही आणि जो ब्लाऊजचा मुंड्याचा आकार असतो तो सुद्धा आपल्याला ओढून घ्यायचा नाही.
आता इथे आपली बाही जोडून झालेली आहे, तर ह्याच पद्धतीने दुसरी पण बाही आपण जोडून घेणार आहोत. तर इथे मी पटापट बाही जोडून घेते. शोल्डर आपण चेक करून घेतलेला आहे, मागे पुढे कुठेही नाही असेल तर कट करून घ्यायचं आहे. शोल्डरचं जॉईंट हे मी बॅक साईडला केलेलं आहे, सेंटरला नॉच लावलेली होती. आता बाही जोडून घेते मी इथे. व्यवस्थित एक्स्ट्राचा धागा असतो तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंग येते. एकसारखा कपडा दाबायचा आहे, मागे पुढे होत असेल तर एकसारखा आपल्याला नंतर कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जशी वरतून फिनिशिंग आपली दिसते त्याच पद्धतीने आतील सुद्धा फिनिशिंग दिसायला पाहिजे ब्लाऊजला, म्हणजे जेणेकरून कस्टमर सुद्धा खुश होतो आणि आपल्याला पण कस्टमरला बघून आनंद होतो की आपण शिवलेला ब्लाऊज हा खूप छान बसतो. ओके, आणि कुठेतरी आपलं नाव पण निघतं की नाही बाबा त्यांच्याकडे ब्लाऊज शिवलेला आहे तो खूप छान बसतो, म्हणजे आपलं पण दुसऱ्यांकडे चांगल्या कमेंट्स केल्या जातात. तर आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आता बाही जोडून झाल्यानंतर आपल्याला इथे फिटिंग करताना बॅक साईडचा पार्ट घेतलेला आहे तो मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्याचा आपल्याला इथे सेंटर काढायचं आहे. सेंटर काढल्यानंतर मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथे आपली हुकची पट्टी असते आणि एक आयची पट्टी असते. तर आयची पट्टी आपली ही एक्स्ट्रा असते, तर ती एक्स्ट्रा आपल्याला अशा पद्धतीने इथे ठेवायची, ती सोडून द्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे मी सोडून दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला इथे एक पिनचं म्हणजे पिन लावायची, म्हणजे पिनचं आधार घ्यायचा आहे तुम्हाला इथे. अशा पद्धतीने पिन लावलेले आहे आणि अशा पद्धतीने पकडायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आपण कटिंग तर परफेक्ट केलेलं आहे, मग फ्रंट बाजूचा इथे पार्ट का जास्त आला, तर तुम्ही बघू शकता आपण ज्यावेळेस कटिंग करताना कंबर अधिक एक इंच अधिक दीड इंच, ओके, तर आपलं एक इंच जो टक्ससाठी घेतलं, मार्जिन तर आपण बॅक फ्रंटला बरोबरच असते, पण जो टक्ससाठी आपण एक इंच घेतलेला आहे तो बॅक साईडलाच लागू होतो आणि फ्रंट साईडला लागू होत नाही. मग फ्रंट साईडला लागू होत नाही तर आपलं काय होतं, आपण कटोरीमध्ये कटोरी वाढवून घेतो, तिथे शिलाई मार्जिन घेतो, पण कटोरीचा जो साईड पार्ट असतो तिथे आपण वाढून घेत नाही आणि मग थोडासा आपला अर्धा इंच तरी हा फ्रंट बाजूचा पार्ट हा फिटिंगच्या साईडला येत असतो. अर्धा इंच किंवा तीन लाईनचं तरी आपला हा एक्स्ट्रा कपडा येतो, तर तो आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आणि बॅक साईडचा जितका कपडा असेल त्या लाईनने आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आणि फ्रंट बाजूचा जो तीन लाईनचा किंवा दोन लाईनचा अर्धा इंचाचा कपडा तुमचा एक्स्ट्रा उरत असेल तर तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर असं डिटेलमध्ये कोणीही सांगत नाही व्हिडिओमध्ये आधीच, म्हणजे जसं मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगत असते तसं डिटेलमध्ये तुम्हाला कोणीही माहिती देणार नाही. तर ह्या पद्धतीने जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फिटिंग करत असाल तर तुमची फिटिंग कधीही चुकणार नाही. आता इथे बरोबर बाहीचं जे आपलं इथे जॉईंट आहेत एंडिंगचं ते आपल्याला बरोबर पकडायचं आहे आणि सरळ इथे तुम्ही बघू शकता बघायचं आहे आपल्याला, चेक करून बघायचं आहे. तर आपलं अगदी परफेक्ट येतंय. दीड इंचापर्यंत आपल्याला चेकच करून घ्यायचं आहे की बरोबर येतंय का, खालीवर कपडा होत नसेल. खालीवर होत असेल तर तुमची योगपट्टी जॉईंट केलेली तिथे तुम्हाला एखाद लाईनचं परत एक शिलाई मारून घ्यायची एक्स्ट्रा, म्हणजे कपडा एक्स्ट्रा थोडासा दाबायचा आहे, म्हणजे आपलं इक्वल इक्वल होऊन जातं. आता इथे मी सरळ शिलाई मारून घेतलेली, तुम्ही बघू शकता. इथे मी एक मार्किंग करून दाखवते तुम्हाला. इथे टेपच्या साहाय्याने आता इथे मार्किंग करते, म्हणजे तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये क्लिअर डिटेलमध्ये दिसणार आहे. सो तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने ही आपली फिटिंगची लाईन आहे. आता फिटिंगची लाईन ही सरळच यायला पाहिजे का, तर त्याच्यावर सुद्धा मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. तर शिलाईची जी फिटिंग असते ती सरळच येते असं नाहीये. ती फिटिंग आपली जसं कमरेचं माप असतं, जसं छातीचं मेजरमेंट असतं, बाहीचा घेर असतो त्याच्यावर डिपेंड असतं. एखादीची थोडीशी गोला कर्वमध्ये थोडं, म्हणजे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणारच आहे, तर कसं येतं, कोणत्या मापामध्ये कसं येतं ते सुद्धा मी सांगणार आहे. तर आता इथे आपली फिटिंग तर सरळ आलेली, ओके, अशी तिरकस सरळ येते, डायरेक्ट सरळ येत नाही. तर आता इथे मी जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने तीन लाईनचा कपडा आपला हा एक्स्ट्रा उरलेला आहे, तो आपण कट करून साईडला टाकलेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडचं सुद्धा फिटिंग ह्याच पद्धतीने करून घ्यायचंय. ब्लाऊज आपल्याला सीधं ठेवायचं आहे, उलटं ठेवायचं नाहीये. जर तुमच्याकडे वरलॉकची मशीन असेल तर तुम्ही डायरेक्ट उलट्या साईडने फिटिंग केलं तरी पण काहीच हरकत नाही. आता हुकच्या साईडने आपल्याला काय करायचं आहे, इथे हुकच्या साईडने आपल्याला बरोबर सेंटरला ठेवायचं आहे. हुकची पट्टी आपल्याला एक्स्ट्रा सोडायची नाही, कारण एक्स्ट्रा नसतेच, त्याच्यामुळं तिथे आपल्याला बरोबर पकडायचं आहे. आणि अशा पद्धतीने इथे सुद्धा आपलं तीन लाईनचा कपडा हा फ्रंट बाजूचा एक्स्ट्रा येतो येतो तो आपण कट करून घेणार आहोत. इकडे पण बाही बरोबर पकडायची आहे.
तर दुसऱ्या साईडची फिटिंग सुद्धा आपली खूप सुंदर आलेली आहे इथे. आणि आता जो एक्स्ट्रा आहे थोडासा आपला कपडा तीन लाईनचा वगैरे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा असतो. अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडची फिटिंग खूप छान अशी झालेली आहे. आता आपल्याला उलट करून घ्यायचं आहे ब्लाऊज आणि उलट्या बाजूने आपल्याला इथे शिलाई द्यायची आहे. म्हणजे आपलं धागे वगैरे निघत नाही, आपली फिनिशिंग पण आतून छान दिसते. त्याच्यासाठी आपल्याला ही ट्रिक्स वापरायची, डायरेक्ट उलट्या साईडने फिटिंग करायची नाही, नाहीतर मग खूप धागे निघतात नंतर. आता आपल्याला उलट्या साईडने केल्यानंतर एक दाबावरती एक शिलाई मारून घ्यायची. सर्वात पहिल्यांदा दोन्ही बाजूला एक शिलाईवरती एका दाबावरती शिलाई मारून घ्यायची आहे. सो इथे धागा संपलेला आहे वाटतं, तो धागा आता आपल्याला परत नवीन भरावा लागणार आहे. भरपूर ताईंची कमेंट्स असते की मशीन कोणती घ्यायची, तुम्ही मशीन कोणती वापरता, तुमच्याकडे मशीन कोणती आहे, तर त्याच्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. जास्त करून वेळ भेटत नाही, गिऱ्हाईकचे ब्लाऊज शिवते मी, त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही. खूप साऱ्या कमेंट्सला पण उत्तर कधी कधी दिले जात नाही, तर राग मानू नका, कारण वेळ भेटत नाही आणि मला जसा वेळ भेटला तसं मी त्या कमेंट्सला उत्तर पण देत असते. सगळ्यांच्या कमेंट्स या वाचल्या जातात. आता इथे आपल्याला जी आपली फिटिंगची लाईन एक दाबावरती आपल्याला कंटिन्यू करायची आहे. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीने एक दाबावरती आपल्याला एक फिटिंगची साईडनं व्यवस्थित एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपलं ब्लाऊज, आता कस्टमरचं आहे, कस्टमरचं जुनं ब्लाऊज घ्यायचं आहे, तर तुम्ही करताना काय करायचं ह्या पद्धतीने. आता यांची जी आईची पट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. आपली पण आपण ब्लाऊज शिवलेला तो पण फोल्ड करून घ्यायचा आहे आणि कमरेचा पार्ट अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. ब्लाऊज त्यांचं परफेक्ट फिटिंग आहे, तर त्याचनुसार आपण पण इथे फिटिंग करून देणार आहोत.
तर आपला एक्स्ट्रा पार्ट इथपर्यंत येतोय, तर तो आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचा आहे. ओके, आता इथे मी मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा राऊंड आता मला ऑलरेडी माहिती आहे, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी मी कशा पद्धतीने गिराईकचे ब्लाऊज फिटिंग करते, तर अशा पद्धतीने मुंडा राऊंड सुद्धा इथे मी मोजून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने पावणे आठ इंचावरती आपलं मुंडा राऊंड आलेला आहे, तो बघायचा आहे आपल्याला. ओके, आणि बाहीचा घेर सुद्धा इथे मी मोजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ आपलं पावणे सात इंचावरती आपली ब्लाऊजची फिटिंग म्हणजे बाहीची फिटिंग आहे. आता Blouse साईडला ठेवून घेते, आपण सर्व मेजरमेंट घेतलेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपलं जे इथे मी मार्किंग केलं होतं, आपलं एक्स्ट्रा मा-, मार्किंग केल्यानंतर जो एक्स्ट्रा पार्ट आला होता आपला इथे, तर तो आपल्याला चार फोल्ड करायचा आहे. त्याचं अशा पद्धतीने चार फोल्ड करून घ्यायचं आहे. एक फोल्ड केला म्हणजे आपले असे दोन फोल्ड झाले ते. ओके, त्याच्यानंतर म्हणजे दोनच फोल्ड करायचे ते डबल करून अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर तो किती इंच येतोय आपला, तर इथे माझं एक, एक इंच आणि एक लाईन येत आहे, तर मी तितकाच दोन्ही बाजूला इक्वल घेणार आहे, एक इंच आणि एक लाईन. ह्या पद्धतीने दोन्ही बाजूला मी एक इंच आणि एक लाईन वरती मार्किंग करून घेत आहे. तुम्हाला पण त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बाहीचा घेर किती आला होता आपला, पावणे सात इंच. तर पावणे सात इंच अशा पद्धतीने बाहीचा घेरवरती पण आपण मार्किंग करून घेणार आहोत. पावणे सात इंच मी इथे मार्किंग केलं. मुंडा राऊंड घ्यायचा आहे आपल्याला. आता मुंडा राऊंड आपला किती आला होता अशा पद्धतीने, तर पावणे आठ इंच आला होता. ओके, तर थोडासा तो आपला हा Blouse आपला थोडासा स्मूथ आहे. ओके, आणि तो थोडासा पैठणी टाईप होते, थोडासा हार्ड आपला अशा पद्धतीने तो Blouse दिसत होता. तर या पद्धतीने आता इथे आपण ही लाईन फिटिंगची अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊया. तर आपली फिटिंगची लाईन अगदी सरळ आलेली आहे, तिरकं सरळ येते, तर खूप छान अशी फिटिंग आता आपण ह्या बाजूने करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही फिटिंगची लाईन आलेली आहे आणि त्याच्यावरती मार्किंग करून घेतली आणि आता आपल्याला त्याच्यावरतीहूनच शिलाई मारायची आहे. आता इथे एक शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, डबल दोन शिलाई द्यायची आहेत, एका दाबावरती शिलाई द्यायची आहे दोन तीन.
बघा अशा पद्धतीने फिटिंग आपण करून घेतलेले आहे. दोन तीन लाईन मी ते ड्रॉ करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. ते इथे स्केलच्या साहाय्याने मी तुम्हाला डार्क करून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने आपली ही फिटिंग आलेली आहे. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने फिटिंग करायची आहे. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपण कमरेच्या साईडला मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे मुंडा राऊंड घ्यायचा, तर मुंडा राऊंड आपला पावणे आठ इंच होता, तो पावणे आठ इंचावरती इथे आपण मार्किंग करून घेणार आहोत. छातीचं मेजरमेंट मी घेत नाही, कारण मुंडा राऊंडवरती खूप डिपेंड असतं आपलं फिटिंग. त्याच्यानंतर पावणे सात इंच आपलं बाहीचं घेर होतं, तो बाहीचा घेरवरती पण मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशी सरळ लाईन स्केलच्या सा स्केल वापरत जावा, तर स्केलच्या साहाय्याने इथे मी मार्किंग करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन तीन इथे मार्किंग करून घेते आणि आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारायची. कडेला एक आपण शिलाई मारलेली होती त्याच्यावरती पण मार्किंग करून घेते. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही बाजूला आपण फिटिंग करून झालेलं आहे आपलं. तर आता आपण उलट करून बघूया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं फिटिंग सुद्धा खूप छान आलेलं आहे. टाकेत सुद्धा आपलं इथे अगदी करेक्ट आलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपलं फिटिंग यायला पाहिजे. Blouse आपला संपूर्ण कटोरी ब्लाऊजचा हा शिवून झालेला आहे. कटोरीचा जो शेप आहे तो पण अगदी परफेक्ट आलेला आहे. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही टीचिंग केलं, जसं मी तुम्हाला ब्लाऊज टीचिंगचं तर पूर्ण डिटेलमध्ये नाही दाखवलं, परंतु जसं तुम्ही फिटिंग दाखवली त्या पद्धतीने केलं तर तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. खूप सुंदर असा आपला ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. तर सो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा आपला, त्याला आपल्याला नॉट पण लावायची आहे.
तर तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग ही कशी वाटली आणि तुम्हाला थोडंसं काही समजलं नसेल तर तरी तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला अजून डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या Silai course या चॅनलला भेट द्या आणि त्याच्यावरती तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ भेटतील. त्याच्यावरती ऑलराऊंडर व्हिडिओ टाकलेले आहेत आणि अजूनसुद्धा अपलोड करायचे आहेत. आपल्याला भरपूर सारे कटिंग शिकायचे आहेत, टीचिंग शिकायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही त्या चॅनलला नक्की भेट द्या. त्याच्यावरती तुम्हाला सर्व संपूर्ण डिटेलमध्ये बेसिक Silai course भेट बघायला भेटेल आणि शिकायला सुद्धा भेटेल.